ऐन दिवाळीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीच्या रणधुमाळीला सुरुवात झाली आहे. यामध्ये खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे सुरू आहे. यामध्ये ठिकठिकाणी त्या ठिकाणी टस्सल पाहायला मिळणार आहे. त्यामध्ये सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र या सातारा जिल्ह्यामध्ये भाजप आणि शिवसेना एकनाथ शिंदेंची यांनी आपली मान बांधून ठेवलेली आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यामध्ये जे आठ मतदारसंघ आहे यामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार आहे. आपण जर पाहिलं तर शरद पवार आहेत ते सातारा जिल्ह्यावरती शुक्रवारी येणार आहेत. रेहमतपूर या ठिकाणी शरद पवार येणार आहेत. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर रेहमतपूर या ठिकाणी शरद पवारांच्या स्वागतासाठी जल्लोष तयारी केलेली आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर सातारा जिल्ह्यातील कराड उत्तर मतदारसंघ हा यंदाच्या वर्षी चर्चेचा विषय ठरणार आहे. कारणही तसंच आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार बाळासाहेब पाटील आणि महायुतीचे उमेदवार मनोजदादा घोरपडे यांच्यात लढ लढत पाहायला मिळणार आहे. एकीकडे माजी मंत्री राहिलेले बाळासाहेब पाटील यांच्या बालेकिल्ल्यात महायुतीचे उमेदवार आहेत मनोजदादा घोरपडे यांनी आपलं वातावरण फिरवलं आहे, अशी चर्चा कराड उत्तर मतदारसंघातील नागरिकांमधून होत आहे. त्याचबरोबर आपण जर पाहिलं तर शरद पवारांचे निष्ठावंत म्हणून बाळासाहेब पाटील आहेत यांची ओळख आहे आणि दुसरीकडे मनोज घोरपडे यांचे यांचीसुद्धा हे देवेंद्र फडणवीस आहे उपमुख्यमंत्री यांचे जवळचे सहकारी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ जे आहे या मतदारसंघामध्ये आता लढत पाहायला मिळणार आहे. गेल्या आठवड्याभरापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची कराड उत्तर चे महायुतीचे उमेदवार आहे मनोजदादा घोरपडे यांच्या प्रचारार्थ साताऱ्यातील पाली या ठिकाणी स विराट सभा पार पडली होती. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक विधान केलं होतं, शरद पवार साहेबांना सांगा कराड उत्तरमध्ये भाकरी फिरवण्याची वेळ आली आहे. एकूणच आपण जर पाहिलं तर वीस नोव्हेंबरला मतदान आहे, त्यामुळे कराड उत्तर विधानसभा निवडणुकीत मतदार राजा कुणाला कौल देणार आणि कुणाला तेवीस तारखेला होणाऱ्या निकालामध्ये या ठिकाणी निवडून देणार आहे. एकूणच जर पाहिलं तर यंदाच्या वर्षी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ आहे तो चर्चेचा विषय ठरणार आहे. खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर महाविकास आघाडीकडून बाळासाहेब पाटील हे शरद पवारांचे निष्ठावंत म्हणून ओळखले जातात आणि दुसरीकडे महायुतीचे भाजपचे उमेदवार आहेत मनोजदादा घोरपडे यांच्यामध्ये या मतदारसंघामध्ये चुरशीची लढत पाहायला मिळणार आहेत. रेहमतपूर या ठिकाणी सभा पार पडणार आहे. या सभेमध्ये शरद पवार हे कुणावरती निशाणा साधणार आहेत, काय गुगली टाकणार आहे याकडे सुद्धा सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. त्याचप्रमाणे साताऱ्यामध्ये शरद पवारांची आता पहिल्यांदा सभा होत आहे. या सभेमध्ये खऱ्या अर्थानं जर पाहिलं तर गेल्या आठवड्याभरापूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पाली येथील सभेमध्ये शरद पवारांना सांगा कराड उत्तरची भाकरी फिरवण्याची वेळ आलेली आहे.
या प्रश्नाला शरद पवार या सभेमधून काय उत्तर देणार आहेत, काय प्रत्युत्तर देणार आहे, हे तितकंच पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी संदीप मोरेसह महेश क्षीरसागर, रेहमतपूर, सातारा.